एवढा मोठा साप हे बघ इथं.
कुठं साप?
आणि हा, आणि हे बघ इथून गेला ह्या बोळा शिरला. लय मोठा एवढं डोकं होतं त्या सापाचं. मुंद्या आमुष्या म्हणून हे बघ इथं वाघ येणार आणि डरकी टाकणार आला ना
हां हां.
असं त्याचा आवाज. हृदय धरून चालायचं आणि वाकून काम करा करायचं आणि चुक्या मताने माणसासंग बोलायचं.
मंडळी नमस्कार. हातावरच्या रेषा ज्योतिषांना दाखवत इतरत्र फिरत बसू नका. या जगात दोनच खरे ज्योतिषी आहेत, मनातलं जाणणारी आई आणि भविष्य ओळखणारा बाप. हो, आई बाप. आपण लहान होतो ते काम करत होते, आपण मोठे झालो तरी ते काम करतायत, आपण कॉलेजला गेलो तरी ते काम करतायत, आपण कामाला लागलो पहिला पगार मिळाला तरी ते काम करतायत, आपलं लग्न झालं बाळं झाली तरी ते काम करतायत. खरंच मनुष्य जन्म ज्या देवाने दिलेला आहे त्या देवापेक्षाही श्रेष्ठ आहेत आई वडील. वयाचं शतक गाठण्याच्या उंबरठ्यावर असून देखील एखाद्या तरुण माणसाला लाजवेल अशा उमेदीने काम करून आजीने खडकाळ माळरानावर नंदनवन फुलवलं आहे. फळझाडं, भाजीपाला, औषधी वनस्पती अशा विविध प्रकारच्या झाडांनी घरचा परिसर गजबजलेला आहे. तसेच जंगलात राहणाऱ्या प्राण्यांसोबत तिचं एक प्रकारचं नातं तयार झालं आहे.
खडकाळ सुचलं नाही, मी मातीचं सोनंच करून धावले. इथं कोणी निखारलं असतं का गावा?
हा ना, पूर्ण खडोक आहे खाली.
झाड जुड मी पुनंदा रावणी झाड आणून करून धावल्यात. सीताळ सावली केली. आता कोणी यान टेकान बसान जा काय करायचे.
तू जरी गेलीस तरी सावली आहे कायमस्वरूपी.
हा, सीताळ सावली करून ठेवली. त्याला म्हणतात बागेची बाहुली,
शीतळ सावली.
बागेची माऊली.
आजी म्हणजे साक्षात निसर्ग देवताच. दैनंदिन वापरासाठी तसेच औषधी उपयोगासाठी तिने घराच्या बाजूला गावरान हळदीची लागवड केलेली आहे.
हळद आहे.
हळद?
हा, एक किलो हळ एक कुडू लावलं तर डोकीभर हळद झाली. आता त्याची दोन टप हळद गावणार.
शाबास.
मी लावली काय पोत्याने हळद काढीत होते ते आता खोती करायला लागल्या.
मग तुला यंदा गिरायक आहे? हां,
खोती करून दे आणि खाऊन दे. माझा आहे ते शेर तेवढा भात झाला.
नाही तुला एवढी पुरती का हळद मग वर्षभर?
मग बा त्याची वाईट होईन होई पाठीभर गावान एवढी.
हा ना, एवढी का हळद?
हा, उकडायची त्याचायची आणि वाळत घालायची.
हां,
न्यायची गिरणी एखाद्या रे बाबा एवढी दळून त्याच्यावर डाळ दळतो आपली, मला एवढी हळद दळून दे.
हां.
मग त्यातली पुरींला द्यायची आपली दोघींना थोडी थोडी आणि आपण ठेवायची थोडी बारा महिन्यात.
हां.
तर हा काय करायची?
चांगलं आहे. आयुष्याविषयी अगदी सरळ साधा दृष्टिकोन आजीला कसा काय प्राप्त झाला असेल याचं मला कुतूहल वाटतं. कारण ना शाळा ना कधी बुकं वाचली, मग एवढं ज्ञान कसं?
हे बघ, कर्तुबदारी करावी तर चांगली करावी, नाही तर करू नये. आणि फासाला चिकटू नये. आपल्या दर दीर्थव्याने हृदय धरून चालायचं आणि वाकून काम करा करायचं आणि चुक्या मताने माणसासंग बोलायचं, बास एवढंच माझ्या गुरुने सांगितले. हा, लय तस्ती घेऊ नकोस आणि लय पण करू नकोस, मध्यम कर आणि मधल्या जागेवरच बस. हा, पण सुख्या समाधानाने आपुलकीने तोंडात असन ती तुझं आणि हातात असन ती धर्माचं.
बरोबर.
हा, आणि धर्म केला म्हणून मना उपयोगीला आला. लंगड्या पांगड्याची पोरांची डुंगणं धुतली, म्हणा गाया दी गाय एक एक दिली, ती एकाचं वासरू वाघाने खाल्लं आणि एकाच्यानी माझा वाडा भरून धावला. काय हा, आणि आता माझ्या दावणीला भरपेट गुरंढोरं झाली, नातुंड झाली, कशा जीव माझा गुतला नाही, खाण्यात नाही, पिण्यात नाही, लेण्यात नाही, लेसण्यात नाही. आता एक कुस राहिली तेवढी झाली की मी फुले जिंकलं. परमेश्वर हे बघ मावळा गेलाय जांभळ काढ्याऊ, सगळ्यांना इथरून जाणार की आता बाबा चालले सुक्या मतानी एका मिरीला गुढीत हाका मारा सुखी राहा.
हां.
पण कशाची सुखी राहते, त्याचा बोता तिकडे आणि त्याचा बोता व्हायचा तिकडे, कोण सुखी राहते नाही बाबा. डेंजर इथून पुढचं कलियुग झालं डेंजर, लय डेंजर.
है ना?
जोशी बाबा म्हणायचा आठवड्याची एखादं सांगायला याचा मै पंधरावड्याची तर म्हणायचा पायातली चप्पल बाहेर काढायचा, सुपात तांदूळ घ्यायचा आणि एवढा डाळीचा दाणा एका जुळीत तांदूळ ओतायचं आणि एका जुळीत डाळ टाकायची.
हां.
पण हे केलंय ते आपण केलंय, पण इथून पुढं कुणी कुणाला विचारणार नाही.
नाही.
हा, आणि सरळ वाट काय कुणी सांगणार नाही.
नाही.
ते म्हणून त्या काट्यात जा आणि तिकडे उडी मारून मर, मेलास तरी चालन, बघायला कुणी येणार नाही.
नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. रानात असणारे पशुपक्षी, प्राणी आणि वनस्पती हे सारे आजीचे जिवलग सोबती झाले आहेत. कित्येकदा आजीच्या मदतीला ते धावून आले आहेत. आज सुद्धा हाच प्रत्यय आला.
त्या दिवशी इथं आले तर एवढा मोठा साप.
हं. कुठं?
हे बघ इथं.
साप?
हा, आणि हे बघ इथून गेला ह्या बोळात शिरला. मग काय केलं बाबा, शिंगाट घेतलं, तुला निखरा आणला आणि घातला. मग कव्हा गेला असं निघून ती परमेश्वराला माहिती.
अरे नशीब तू बघितलास.
अरे लय मोठा एवढं डोकं होतं त्या सापाचं.
स्वतः आजीला सुद्धा खात्री होती की तो काही इजा करणार नाही.
नसता मला बाजूला केली असती माझ्या रिजायने, माझ्या रिजायने मला बाजूला केली असती.
पूर्वीच्या काळी नाचणी, बाजरी यासारखी पौष्टिक गुणधर्म असलेली पिकं नियमितपणे घेतली जायची. त्याविषयी आजी आवर्जून सांगते.
मी संताचं रान केलं होतं तर अजून त्या नाचण्या माझ्यापाशी येत बरं का. संताचं रान केलं होतं तर अजून येत बघ, एवढ्या नाचण्या येत.
हां. मग तुम्ही पहिल्या नाचण्या
ना नाचण्याची भाकर खायचो, बायका करायची, मी नाचण्या साडायला इथं धनगरनी.
हा ना? हां.
हा,
मग तेव्हा काय ज्वारी बिरी नसेल का उभी?
रगड गव ये, पण नाचणीला लय लुबूत तेव्हा माणूस होत.
हा ना?
हा, लय लय लुबूत. काय धिंगाणा मातायचा बाबा राणा. नाचणी चांगलीच, हा नाचणी चांगलीच खायला, शिताळ नाचणी शिताळ. हा, आता काय बारा बताल, हा सातू. आता हे बघ, हे बघ, हे असं म्हणा करायला लागतं.
हं.
आणि मग आयत्या बोळात नागोबा शिरतो. मग काय करायचं, ते मंदा आली माझी गेंदा हे केलं, गेल्या उडून. आता कर म्हातारी टिकव आणि खा. बोल काय करायचं सांग. हं? मग आता म्हातारीला केलंच पाहिजे.
आजीच्या चाणाक्ष नजरेतून एक गोष्ट मात्र सुटली नाही, ती म्हणजे माझ्या हातावर काढलेला मुलांच्या पायाचा टॅटू.
मग पावलं कशी काढल्याची?
अगं ती लहान लहान होती ना, लहान तेव्हा दवाखान्यात काढतात ना कागदाव, ते पाय आहेत एक लेकाचा आणि एक लेकीचा.
हा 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 शून्य बोफळा आणि रस्त्याला फेकला. हा है ना. मग आता शिव आता बोफळा आपल्याला राहिला, हे फेकला लोकांना.
अगं पण तिच्यामुळे आपल्याला ओळख आहे ना. हा आत्ता तू कशी ध्यान काढतीस बापाचं, उद्या ती पण काढीन ना ध्यान माझं.
<laughs> काय ओळख करत मग बाबा. काय नाही सांगतायत कलियुगात, नाही सांगता येत.
नाही
आताच कलियुग इथून पुढचं लय डेंजर बाळा, लय डेंजर.
कसं काय?
कोणी कोणाला विचारायचंच नाही बघ. तू म्हणजे काय म्हणती पुन्हा बाया, कोणी कोणाला विचारणार नाही.
हा
सका असून दे नाही तर नका असून दे, गेलं कुशीनी निघून शिनी पुढं.
पण अशी तुमच्यासारखी मायाची माणसं आहेत ना विचारणारे पण.
बाबा दहा ते एखादा लाखाचा, नाही तर इतर काय गेली बडोद्याला.
हा
सांगता येत नाही गॅरंटी इथून पुढची.
पण तुमच्याकडे बघून आम्हाला असं कळतं ना की जगात प्रेम शिल्लक आहे अजून.
ते आहे पण तात्पुरताच ना, मर्यादा करता कुठून इथून गोडवडणापर्यंत जासपर्यंत, नाही तर वाघ जायच्या माळापर्यंत येसपर्यंत इथपर्यंत ये काय त्याचा उपयोग आहे.
गेलं.
पहिलं म्हणजे जीवाचं सक्क माणूस होतं, आता नक्क झालं, नक्क फेकाफेक.
हम्म. म्हणून अशी मोठी माणसं पाहिजेत ना घरात.
हा पण ते ना अनुभव आमचा बाबा लई बांधा रुपये.
अनुभव काय केला तुमचा? मग
आम्ही पायातली वाण परबाच्या पांदीमध्येच पायातल्या वाना काढायच्या आणि ह्यो पदर असा पाठीला लावायचा आणि मग घरी जायचं गावात.
हा, मग हेच संस्कारच्या पुढच्या लोकांना कळतात ना.
हा असं. पण कुळीला दोष नाही लावायचा बापाची, असं वागलो आम्ही या गावात. आणि आता ह्या रानात आले ना तर परमेश्वर मावळा गेलाय, मावळ्यात देशाला तरी बाबा मापली ठेका सोडीत नाही.
हा, तुम्ही तुमचा ठेका सोडू नका, आम्ही आमचा ठेका सोडित नाही.
हा
प्रत्येक वेळेस आलं की काहीतरी ज्ञान देतीस आम्हाला, काहीतरी
भाग्यवंत हो आणि सुखी सुखाचा संसार कर आणि पर महाराष्ट्र महाराष्ट्र जिंक.
तुझा आशीर्वाद असला ना काही नको.
हा
मोठ्यांचा आशीर्वाद घेणं हेच खरं आहे. तुमचं हे राहतंय का शेवटपर्यंत? किती पैसा कमावला तर राहतंय का?
नाही ना राहत, नाही राहत, ते जातो.
मग हे बघ, एवढा मोठा बंगला जरी बांधला, खाली पाया कोणाचा असतो? तुमचा असतो. तो पाया दिसतो का?
बरोबर नाही,
तो खाली असतो, पण त्याच्यावर घर उभा असतं.
पण त्याच्या डोंगरावर बसलोय ना आपण,
हा, जो पाया हल्ला तर
ते पाहायला तर गेलं आपलं वडेन
हा मग तो पाया बखम आहे तुम्ही, तुमच्यामुळे पाया बखम आहे.
बस गेला वाट
घडायचं ते घडणारच, घडल्याशिवाय राहतं का? घडून गेलंच आहे, मग रडून काही होतं का? दोन दिवसाच्या दुःखासाठी कुणी जगणं सोडतं का? सगळे दिवस सारखे राहायला आयुष्य कुठं थांबतं का? सगळे दिवस सारखे राहायला आयुष्य कुठं थांबतं का? हा आमचा फुलाय काकूचा राजवाडा, बांगला, जिजामाताचा बांगला.
बंगला. हा आणि जीव रंगलाय.
हा, जीव रांगला जिजामातेचा इथं.
हा अरे बाळा तू म्हणशील काय म्हणती, आज मारा नेऊन द्या उद्या येऊन दे, पण जर ह्या वाटेला माणूस आला ना तर तुझ्या कांदा खाली जाईन.
हा
इकडे जर त्याने मुख केलं तर इकडेच बघून जाणार, आणि तिकडून आलं ना तर तिकडेच बघून जाणार, पण तिकडे करणार.
हा, तो आहे म्हणून ती आहे.
हा
ते गेलं की
गेलं सगळं आणि सत्यच आहे बाळा.
जिजामातेमुळे शोभा आहे त्याला.
गेले पन्नास वर्ष तू इथे, पन्नास वर्ष.
मग आता माझ्या सुन्याबाईचीच दोन बाळात पण इथं झाली.
तुझा तुझा जीव गुतला असेल ना इथं?
माझा जीवच आहे सगळ्या झाडात मिन्याची खोडातनी.
ह्या झाडात ह्या झाडात तुझा जीव गुतलाय, ह्या झाडात जीव गुतलाय, ह्या वाड्यात जीव गुतलाय
हा ह्यात नाही गुतला. हे बघ ह्या झाडात आणि ह्या झाडात आणि ह्या झाडात, हा आणि ह्या वाड्यात, हा आणि त्या मागल्या दोन तीन झाडात बस.
आणि ह्या लिंबाच्या झाडात, ह्या वाड्यात.
आणि मी हाय खोडातच, मी कोणत्या तरी खोडातच येऊन बसणार.
मग तू तू उद्या मिलीस ना की झाडात तोडणार, तुला आता जाळणार आम्ही.
आणि तोडा की, आणि मी खोडातच बसणार. बघ तुझ्या स्वप्नात येऊन सांगते का नाही मी त्या आमच्या खोडात हाय.
याच
हा सत्य आहे बघ.
सत्य सत्य बरोबर. आजीने अनेकदा वाघ पाहिला आहे. गेली चाळीस पन्नास वर्ष रानात राहिल्याने जणू त्यांचा एकमेकाशी परिचय झाला आहे.
जीवाचं बिया नाही असा वा काय माळा पडलाय वरडायला सारखाच. हे बघ वाघ आला ना प हे बघ आमुष्याला मुंद्या आमुष्या म्हणून हे बघ इथं वाघ येणार आणि डरकी टाकणार.
हा,
आणि इथून आता पाऊस नाही, विठ्ठलवाडीच्या आंब्यापर्यंत वाघ जाणार आणि तिथून येऊन इथं डरकी टाकणार आणि वाघ निघून जाणार. ऐकायचं आपलं लक्ष मानायचं नाही आणि फी मानायचं नाही.
मग तुला कसं कळतं आलं?
गुरु तू कसला वाघ, हा लय गुरु तो वाघ.
हा ना,
आता तिकून मार्गाच्या तालीच्या फाड्यावर आला ना
हा
असं त्याचा आवाज वाघ.
हा ना,
हा हे बघ य ह्यो चिन्याचा मेवना आणि दुसरं कोण जोडीला हिथं बसल्या आणि ईशान वाडीचा आणि शरद मागं ते ते बुडकाय का निरगिलचा तिथं बसली आणि वाघ आला हिथं.
हा हा हम्म हम्म.
हे बघ ती पोरं त्या करवंदीच्या जाळीत आणि ह्यांचं लोंबडं सुटले वाड्यात. सत्य तू विचार शरता म्हणाव खरं का कुठं पळू त्यांना असं झालं.
<laughs>
आपण काय बोलले नाही, होऊ नाही सू नाही.
वाघ आहे शेवटी तो.
आणि मग पोरं म्हणतात म्हातारीने कसं काढा,
हा,
काय म्हणतात त्या कामेरीला आपण एवढं बेरलं म्हातारीने कसं काय केलं, तर रानच आहे.
किती आपले किती परके हे चेहऱ्यावरून कळतं का? सुटले किती हात जरी कोणी कोणा वाचून मरतं का?
ती सगळ्यांनी मला आनंद दिला. पण आता जर हे गो त्याच्या वाड्यातला इळा खेळा सगळं जमा केलं ना तर नुसत्या इळ्या खेळ्याची त्या दोन गुळीच्या प पिशव्या जमत्या. हे बघ लिंबाचं झाड गुलमोहरचं सीताफळाचं, रामाचं रामफळ आणि सीताचं सीताफळ त्या जीव गुत, दुसऱ्या कशात गुतात नाही. सुख दिलं म्हणजे सुखच ये.
झाडं.
हा, सुखच आहे. काय वाट्याने माणूस आलं, पाठ पाडला तर आनंदात खातं. त्याला म्हणले नाही की हे कशाला घेतोयस, अशी म्हणले नाही कुणाला. वाटव एक खालं घेतलं खालं. हे बघ, बाळूच्या डोपारच्या डोक्यावर दूध आणि ह्याने आंब्याला हात लावला तर त्याला आंबा गावला पिकल्याला. तो माघारी फिरला, म्हणलं आजे पाड गावलाय. बाबा गावलाय तर जा वाट्याने खात, अपेक्षा ठेवायची नाही.
अंधार दिसतोय चोहीकडे म्हणून सगळं संपतं का? थकले असतील पाय जरी आयुष्य कुठं थांबतं का? विसरून जावे ज्याला ते दुःख कोणी गिळतं का? कितीही केली धावपळ जरी पाहिजे ते मिळतं का? काय असेल भविष्य हे आधीच कोणा सांगतं का? गेलेला क्षण पुन्हा येण्या आयुष्य कुठं थांबतं का? गेलेला क्षण पुन्हा येण्या आयुष्य कुठं थांबतं का?